पहलगाम येथे झालेल्या भ्याड आतंकवादी हल्ल्याच्या निषेधार्थ वडगाव बुद्रुक येथे नागरिकांनी निषेध मोर्चाचं आयोजन करण्यात आलं होतं. नागरिकांच्या वतीने पहलगाम येथील आतंकवादी हल्ल्यांमध्ये मृत्युमुखी पडलेल्या भारतीय नागरिकांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहण्यात आली व पाकिस्तानचा जाहीर निषेध करण्यात आला. यावेळी नगरसेवक हरिदास चरवड, हेमंतदादा दांगट पाटील, संजय पवळे, आनंददादा दांगट, चंदन कड, स्वप्नील वाघ, संदीप चरवड, सिद्धेश पाटील, जितेंद्र चंपानेरकर, सुनील चरवड, केदार जाधव, संग्राम पवार, अनंता भोईर, प्रसाद जांभोरकर इत्यादी मान्यवरांसह वडगाव बुद्रुकमधील शेकडो नागरिक उपस्थित होते. नागरिकांच्या वतीने पहलगाम येथील आतंकवादी हल्ल्यांमध्ये मृत्युमुखी पडलेल्या भारतीय नागरिकांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहण्यात आली व पाकिस्तानचा जाहीर निषेध करण्यात आला.
सरकार सरकारच्या पद्धतीने प्रयत्न करतंय, पण एक ग्रामस्थ, एक भारतीय नागरिक म्हणून आम्ही या ठिकाणी सरकारला सांगू इच्छितो की ज्याप्रमाणे आपल्या निरपराध नागरिकांच्या या ठिकाणी बळी घेतले जातात, आपल्या माता भगिनींना त्या ठिकाणी अनाथ केलं जातंय, या मुलांच्या समोर, त्यांच्या पत्नीसमोर त्यांच्या पतीला गोळ्या घातल्या जातात, याचा सरकारने कुठेतरी गांभीर्य विचार करून जशास तसं उत्तर दिलं पाहिजे, जेणेकरून संपूर्ण भारतामध्ये, सर्व जगामध्ये त्या घटनेचा तीव्र निषेध केलेला आहे, लोकांमध्ये हळहळ व्यक्त होत आहे, त्याचा सरकारने आदर करून या ठिकाणी त्या पाकिस्तानला जशास तसं उत्तर द्यावं असे मी भारतीय नागरिक म्हणून या ठिकाणी सरकारला विनंती करतो.
अ, भाऊंना मी विचारतो की भाऊ, जे यामध्ये जे आता आपण मृत्युमुखी पडलेले जे काही नागरिक आहेत त्या नागरिकांना भारतवासियांच्या वतीने तुम्ही क- कशा प्रकारे आधार देऊ शकता?
मला वाटतं पहलगाममध्ये जो हल्ला झालेला आहे त्या हल्ल्याचा प्रथमतः मी निषेध करतो. आमचे भारतीय नागरिक जे आहे ते पर्यटनासाठी गेले होते, त्या नागरिकांवरती हल्ला करून त्यांची हत्या करण्यात आलेली आहे. दुर्दैवी अशी घटना भारतामध्ये घडलेली आहे. आमचा स्वाभिमान भारताचा देशाचा दुखवला गेलेला आहे, त्याचा तीव्र शब्दामध्ये मी निषेध करतो आणि याचं जोरदार प्रत्युत्तर जशास तसे उत्तर आमचे आदरणीय पंतप्रधान सरकारच्या माध्यमातून देणारच आहेत. परंतु या आमच्या पुणे शहरामध्ये सुद्धा दोन आमच्या बांधवांचा बळी या ठिकाणी त्यांनी घेतलेला आहे. भविष्य काळामध्ये अशा घटना होऊ नये, आम्ही सुद्धा स्थानिक लेवलला त्याची काळजी निश्चितपणे घेणार आहोत. जे बांगलादेशी नागरिक, पाकिस्तानी नागरिक आमच्या भागामध्ये राहत आहेत त्यांचा सुद्धा शोध घेऊन त्यांची रवानगी जी आहे परत त्यांच्या देशामध्ये आमच्या पद्धतीने.
Dnyaneshwar Dalvi, star Maharashtra news, Pune.